अप्रतिम मस्त झालंय जेवण. नमस्कार मंडळी, कसे आहात? उत्तम ना? तर मी आज तुमच्यासमोर घेऊन आले आहे कोळंबीचा आंबट. ते आमच्या कोळी पद्धतीत कसं बनवलं जातं ते. दुपारच्या जेवणाचं बेत काय तुम्हाला मी आज सांगते. एक तर कोळंबीचं आंबट, ते पण शेवग्याच्या शेंगा टाकून. दुसरं सुकी आंबार म्हणजे कर्दी, जी सुकी कांद्यामध्ये तळलेली ती. तिसरं म्हणजे कोळंबी फ्राय आणि स्पेशल म्हणजे तांदळाची भाकरी. ही नसेल तर आमचं जेवण जात नाही. आणि मच्छी असेल तर फ्राय हे लागतंच. मस्त असा झणझणीत आणि चमचमीत आपण हे आंबट तयार करणार आहोत. तर वेळ न घालवता आपण ह्या रेसिपीची सुरुवात करूया.
कोळंबीच्या आमटासाठी हे मी वाटण तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे छोटी वाटी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक भाजलेलं कांदा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडं आलं, थोडी मुठभर कोथिंबीर आणि 3 मिरच्या. ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत आणि ते त्या आमटात टाकणार आहोत.
वाटणासाठी लागणारे खोबरं आणि कांदा आपण बारीक चिरून घेऊया. आता या कोळंबीच्या आमटामध्ये मी ही शेवग्याची शेंग टाकणार आहे, कारण शेवग्याच्या शेंगा कोळंबीच्या आमटात टाकल्या ना की छान लागतात. कोळंबीच्या कालवणासाठी आपण कांदे आणि टोमॅटो चिरून घेऊया. कोळंबी कशी साफ करायची मी तुम्हाला अगोदर माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तरीसुद्धा मी आता पुन्हा दाखवत आहे. सुरुवातीला कोळंबीचं डोकं आणि वरचं साल काढून घ्यायचं, नंतर त्याच्या आतमधला जो काळा धागा असतो ना तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने ही कोळंबी साफ करून घ्यायची. इथे मी कोळंबी साफ करून आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता आपण चुलीवर कालवणासाठी पातेलं ठेवूया. पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये फोडणीला 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घाला. नंतर 2 मध्यम आकाराचे चिरलेले कांदे घाला आणि छानपैकी परतवून घ्या.
हा कांदा लालसर मऊ होईपर्यंत भाजून घ्या. ह्यामुळे काय होणार तर आपला आंबट एकदम जाडसर होणार, पातळ होणार नाही. आणि जर तुम्ही कांदा कच्चा ठेवलात तर तो ग्रेव्हीच्या वर ना तरंगतो, त्या कालवणात तो मिक्स होत नाही, म्हणून नेहमी कांदा शिजवून घ्या. कांदा आपला इकडे शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. हे टोमॅटो लवकर शिजावेत म्हणून आपण ह्यावर 2 ते 3 मिनिटं झाकण देऊन ठेवूया. इथे आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं टोमॅटोसुद्धा मस्त मऊसूद झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आमचा कोळी मसाला घालूया. मस्तपैकी आपण या मसाल्यांना परतवून घेऊया. हा मसाला आता शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालूया. जोपर्यंत या वाटणाच्या आतमधला ओलावा जात नाही तोपर्यंत आपण हे वाटण परतवून घेऊया. 3 ते 4 मिनिटे आपण हे वाटण झाकण देऊन शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता या वाटणातलं पाणीसुद्धा निघून गेलेलं आहे आणि वाटणसुद्धा छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये बटाटे, शेवग्याच्या शेंगा आणि कोळंबी घालूया आणि हे सुद्धा आपण या वाटणात परतवून घेऊया. आता आपण या कालवणामध्ये 2 ग्लास पाणी घालूया. जर तुम्हाला जाडसर रस्सा हवा असेल तर तुम्ही 1 ते 1.5 ग्लास पाणी घालू शकता. इथे आपण कालवणावर अर्ध झाकण उघडं ठेवणार आहोत, कारण काय होणार, जर आपण झाकण पूर्ण बंद केलं तर आपल्या कालवणाच्या वरती जी तरी येते ती दिसणार नाही आणि सर्व तेल आपल्या कालवणात मिक्स होऊन जाईल. बटाटा आपला इथे शिजत आलेला आहे आणि शेवयाची शेंगसुद्धा, म्हणून आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि चिंचेचं पाणीसुद्धा घालूया. फक्त एक आता आपण उकळी काढून घेऊया, म्हणजे आपलं एकदम चमचमीत आणि झणझणीत आपलं कोळंबीचा रस्सा तयार होणार. अहो मंडळी, आपल्या इकडे मस्त असं झणझणीत आणि चमचमीत असं कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे आणि तरी बघा काय मस्त आलेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि आमच्या कोळी मसाल्यामुळे ह्या कालवणाला पण कलर काय मस्त एकदम भन्नाट आलेला आहे. गरमागरम भाकरी आणि भात ह्यासोबत हा रस्सा एक नंबर लागतो.
मगाशी जी कोळंबी साफ केली त्यातून मी थोडी ठेवली. जी मोठी मोठी कोळंबी होती ना ती आपण फ्राय करणार आहोत, तर त्यासाठी आपण मॅरिनेट करूया.
कोळंबी मॅरिनेशनसाठी मी इथे एक अर्धा लिंबू पिळून घेत आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा जिरं पूड, पाव चमचा हळद आणि 1 चमचा कोळी मसाला. हे सर्व मसाले या कोळंबीला आपण लावून घेऊया. ही कोळंबी आपण अर्ध्या तासासाठी झाकण देऊन ठेवूया, जेणेकरून ह्यामध्ये मसाला छानपैकी मुरेल. आता आपण त्याच्या कोटिंगची तयारी करूया. त्यासाठी मी इथे 4 चमचे भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा, अर्धा चमचा कोळी मसाला आणि पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. ही तयार केलेली कोटिंग आपण ह्या कोळंबीला लावून घेऊया. कोळंबीचं आंबट आपलं झालेलं आहे. आता आपण कोळंबी फ्राय करून घेऊया. तवा गरम झालेला आहे. आता आपण त्यावर 2 चमचे तेल घालूया. कोळंबी फ्राय करून घेऊया. एक एक करून आपण या सर्व कोळंबी फ्राय करून घेऊया. तवा एकदम कडकडीत गरम झाला होता आणि तेलसुद्धा. तांदळाचं पीठ आणि रव्याची कोटिंग असल्या कारणामुळे ही कोळंबी या तव्याला चिकटणार नाही आणि मसालेसुद्धा ह्या तेलात मिक्स होणार नाही, त्या कोळंबीला चिटकून राहतील आणि ही कोळंबीसुद्धा मस्त कुरकुरीत लागेल खायला. 2 मिनिटे झालेली आहे. आता आपण ही कोळंबी दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेऊया. इथे सुद्धा आपली 2 मिनिटे झालेली आहेत आणि कोळंबीसुद्धा मस्त खरपूस तळून झालेली आहे. आता आपण वरून थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया. मी इथे सुकी आंबारसुद्धा बनवलेली आहे आणि त्यामध्ये मस्त अशी कैरी घातलेली आहे, त्यामुळे मस्त आंबट चव येते या आंबारीला. जर तुम्हाला ह्याचीसुद्धा व्हिडिओ हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की बनवेन.
आपलं आजच्या दुपारच्या जेवणाचं ताट तयार आहे. कसं वाटलं? ओली सुकी कर्दी तळलेली कांद्यात, हा कोळंबीचा रस्सा आणि कोळंबी रवा फ्राय. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. कोळंबीचा रस्सा काय मस्त झणझणीत झालेला आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता आणि तरी पण छान आलेली आहे. आणि हे पण कोळंबी पण मस्त कुरकुरीत झालेली आहे. आणि कर्दीची पण रेसिपी तुम्हाला हवी असेल ना, ही ओली अंबारची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना, तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी ती पण तयार करेन. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा. अप्रतिम मस्त झाले जेवण.